वांग पाहिजे ना का?
जेवायला ये ना. तू ये म्हटलं.
वांग पाहिजे ना. मध्ये नाही.
मागं लागते मग ते चांगलं. तू पाठवत मग काय. थांब थांब, इकडे बाय. माझ्याकडे पाहू. तू आणलेस तेवढे मोठे, काय करावं मग?
माझ्याकडे दे ते.
बाया म्हणा
देखो, ये बच्चे का खाना भी खत्म हुआ, हमारा शुरू भी नहीं हुआ और ये बच्चे का खत्म भी हो गया.
चमचा गायब झाला, दुसरा छोटा आहे वाला.
लोणचं पाहिजे कोणाला?
ठेचा घेतला का पोरींना? शुभांगी, ठेचा घेतला?
हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही यवतमाळ येथील चापर्डा येथे आम्ही ट्रिपला जाणार आहोत. त्यासाठी मी सकाळी सकाळी उठून कुकर लावला आहे. कुकरमध्ये काय लावलं आहे तर वरण भात. आणि त्यानंतर मी वरण भात कुकरमधून काढला आणि आता मी डाळीला फोडणी घालत आहे. गंजात थोडं तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिरवी मिरची, लसूण टाकून घेतलं आहे. आणि आता मी वरण टाकत आहे तुरीच्या डाळीचं. आणि अशा प्रकारे मी वरण बनवून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूला मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून छान तापवून घेतलेलं आहे. त्यामध्ये कांदा, जिरं छान परतून घेतलेलं आहे. आता हे परतून घेतलेल्या कांद्यामध्ये आता मी थोडा लसण कांडून घेतलेला आहे. आता आपला कांदा झालेला आहे छान गोल्डन फ्राय. त्यामध्ये आपण तिखट, हळद, मीठ आणि थोडा गोडा मसाला टाकून घेऊया आणि याला छान टमाटर टाकून मिक्स करून घेऊया. मस्त त्याला तेल सुटेस्तोवर फ्राय करून घेऊया. आत्ता छान कोबीला मस्त 2-3 पाण्याने वॉश करून घेऊया आणि मग आपण ही सगळी कोबी मसाल्यामध्ये टाकून एकजीव करून घेऊया.
ही सगळी कोबी मस्त एकसारखी एकजीव करून झाली की आपण याच्यावरती याला आपण छान झाकून ठेवून वाफ काढून घेऊया बिना पाण्याने. आता एका बाउलमध्ये मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला छान मळून घेतलेलं आहे. याचा गोळा करून 5 मिनिट मुरू दिलं. आता एका साईडला तावा ठेवला आहे, पोळपाट बेलणं घेतलं आणि छान मस्त अशा तेलाचे पराठे आपण तयार करून घेऊया. आणि आत्ता माझ्या मिस्टरांना मध्येच ऑफिसला जायचं होतं, म्हणून मी त्यांच्यासाठी पण ताट बनवून घेतलेलं आहे. पण बघू शकता आता भाजी झालेली आहे. भाजीमध्ये छान कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आपली कोबीची भाजी रेडी झालेली आहे. आणि आपल्या इकडे एका साईडला चपात्या पण झालेल्या आहेत. आता दुसऱ्या साईडला मी खलबत्त्यामध्ये थोडासा अद्रकचा तुकडा आणि हिरवी मिरची छान धुवून घेतलेली आहे आणि तिला पण आता आपण या खलबत्त्यामध्ये कांडून घेऊया, अशी दरदरी कांडून घेऊया. आणि एक दुसऱ्या साईडला आपण बाउलमध्ये 1 वाटी दही घेऊया, त्यामध्ये आपण हे सगळं सारण टाकून एकजीव करून घेऊया. सगळ्याला आपण मिक्स करून घेऊया, मस्त एकसारखं मिक्स करून घेऊया. आणि याला आपण आता काय करूया की हँड ग्राइंडरने आपण याला मिक्स करून घेऊया, म्हणजे हे पातळ होऊन जाईल. दुसऱ्या साईडला मी 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे, त्याला छान आपण चाळणीने चाळून घेऊया चण्याच्या पिठाला. आता हे पीठ गाळून झालं की त्याच चाळणीमध्ये त्या ताकामध्ये आपण हळद आणि मीठ टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. आणि ज्या चाळणीने आपण पीठ गाळलं होतं चण्याचं, त्याच चाळणीने आपण हे जे आपण दह्याचं जे मिक्सचर बनवलेलं आहे त्यालासुद्धा आपण गाळून घेऊया. म्हणजे काय होईल की त्यामध्ये जी आपण मिरची अद्रक टाकलेलं आहे ते सगळं बाहेर निघून जाईल. फक्त त्याचा आपल्याला स्वाद हवा आहे, बाकी काही नको त्यामधलं. तर आपण या चाळणीने आपण सगळं असं गाळून घेऊया. हे असं सगळं इझिली बाहेर निघून जातं सगळं पाणी, आणि हा चोथा आपण फेकून देऊया. आणि याला आपण एकसारखं असं मिक्स करून घेऊया, याच्यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, असं छान असं मिक्स करून घेऊया आपण याला एकसारखं ढवळून.
आता काय करूया आपण की याला आपल्याला पातळ करायचं आहे. यासाठी आपण यामध्ये या वाटीच्या साहाय्याने 2 वाट्या पाणी टाकूया. आपण काय घेतलेलं आहे खांडवी बनवण्यासाठी, तर 2 वाट्या बेसन, 2 वाट्या पाणी आणि 1 वाटी दही, 4-5 मिरच्या हिरव्या आणि थोडंसं अद्रक, हळद आणि मीठ. याचं आपण सगळं असा मस्त पातळ असा आपण घोळ बनवून घेतलेला आहे. आता हा घोळ आपण एकसारखा ढवळून असा पातळ करून घेऊया. आणि आता आपण एक कढई घेऊया. कढईमध्ये आपण चाळणी ठेवूया मगाचीच आणि त्या चाळणीमध्ये हे सगळं सारण टाकून आपण परत एकदा चाळून घेऊया, म्हणजे गाळून घेऊया. आता हे सगळं गाळून झालं की मग आपण गॅस पेटवूया आणि याला एकसारखा आपण ढवळून घेऊया. जर आपण याला थोड्या वेळासाठी जरी आपण सोडलं तर लगेच याच्या गाठी बनतात, म्हणून याला आपल्याला 1 मिनिटासाठी सुद्धा आपल्याला सोडायचं नाही आहे. आपल्याला एकसारखं असं ढवळून घ्यायचं आहे. आणि याला बरोबर शिजायसाठी 12 मिनिट लागलेत मला शिजवायला एकसारखं. मी बस 2 मिनिटासाठी चाळणी ठेवायला गेले तर माझ्या गुठळ्या व्हायला तयार झाल्यात. तर आता आपलं बेसन 12 मिनिटामध्ये शिजून रेडी झालेलं आहे. आणि मी ताट घेतलेले आहे 3. त्या ताटाला मागच्या बाजूने मस्त असं तेल लावून घेतलेलं आहे. आपण बघू शकता आहात की आता हे सारण एकदम रेडी झालेलं आहे. मी एका प्लेटवर आधी लावून बघितलं आणि ते व्यवस्थित सुटलं, त्यानंतरच मी हे समोरची प्रोसेस करत आहे. आता हे आपलं एकदम मस्त रेडी झालेलं आहे. आता भराभर आपण ताटावरती असं आपण पसरवून घेऊया एकसारखं. आपल्याला थर जाडा नको आहे, तर थर आपल्याला पातळ हवा आहे असा. आणि हे एकसारखं असं भराभर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. जोवर आपलं एक ताट रेडी होणार ते बाजूला ठेवलं की तिन्ही ताट होईस्तोवर पहिलं ताट आपलं छान सेट होऊन जाईल. अशा प्रकारे आपण तिन्ही ताटं तयार करून घेऊया. बघू शकता तसा पातळ थर द्यायचा आहे. जर आपण जाडा केला तर ते व्यवस्थित रोल होत नाहीत आणि ते मधून तुटतात, म्हणून आपल्याला असे छान पातळ पातळ असं स्प्रेड करून घ्यायचं आहे ताटावरती. तर मी अशा प्रकारे तिन्ही ताट आता तयार करून घेते आहे.
हलक्या हलक्या हाताने आपण छान असं पसरवून घेऊया. माझे आता तिन्ही ताटांना सारण लावून झालेलं आहे. आत्ता असं आपण चाकूच्या साहाय्याने याला असं रेषा पाडून घेऊया आणि हे तिन्ही याला झालं की आपण बघू शकता आहात की किती इझिली हे रोल होतं ते. खूप असं किचकट काम नाहीच आहे हे, कुणीही सहज बनवू शकतं. फक्त रेशो जो आहे, बनवण्याची पद्धत जी आहे ती ट्रिक एकदा आपल्याला कळली की आपल्याला सगळं व्यवस्थित जमून जाईल ते. एवढं सोपं आहे ते. खूप सुंदर, खायला तर खूप मस्त लागतात. प्रसिद्ध खांडवी आपली बनवून आता रेडी आहे. मी सगळ्या अशा बनवून घेतलेल्या आहेत. बघू शकता आपण, माझ्या सगळ्या अशा खांडवी रेडी झालेल्या आहेत. आत्ता आपण तडका बनवूया. त्यासाठी मी गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे आणि तेल खूप गरम झालं त्यामुळे मी गॅस बंद केला आहे. त्यामध्ये आधी मोहरी, जिरं आणि हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आत्ता हे सगळं सारण आपण खांडवीवरती टाकून घेऊया एकसारखं सगळीकडे. आता यावरती आपण नारळाचा बुरादा टाकून घेऊया. नारळाचा जो किस येतो तो आपण सगळीकडे टाकून घेऊया आणि आपली खांडवी रेडी आहे. आता आपण खीर बनवायला घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वरणाच्या चम्मचनी 2 चम्मच भात टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि 1 लिटर दुधामध्ये हे सगळं सारण मिक्स केलेलं आहे. आता याला आपण गॅसवरती ठेवूया आणि ढवळून घेऊया. एकसारखं याला पण आपल्याला ढवळत राहायचं आहे. यामध्ये मी 1 वाटी साखर टाकत आहे. जर आपल्याला कमी गोड हवं असेल तर आपण साखर कमी करू शकतो. जास्त गोड हवं असेल तर थोडी साखर जास्त टाकली तरी चालेल. आता यामध्ये आपली 1 किंवा 2 उकळी आली की आपली खीर रेडी आहे. यामध्ये आपण वेलदोड्याची पूड, जायफळ पूड आणि काजू बदाम आणि पिस्ता मी याची भरड करून घेतलेली आहे हँड ग्राइंडरमध्ये, तर ती पण आपण टाकून घेऊया.
म्हणजे आत्ता आपली खीर एकदम रेडी झालेली आहे खाण्यासाठी, स्वादिष्ट अशी. थोडंसं एक चम्मच वरून तूप टाकलं की आपली खीर एकदम रेडी आहे. हा झाला माझा आज टिफिनवरचा स्वयंपाक, मस्त असा चविष्ट असा रेडी झालेला आहे. आता मध्येच माझ्या मुलांना हेल्दी ड्रिंक प्यायचं होतं, मिल्क ड्रिंक, म्हणून मी काय केलं की एका वाटीमध्ये रात्रीच बदाम, काजू, अंजीर आणि मनुके भिजत घातले रात्री आणि एक चम्मच चिया सीड्स यांना छान मी रात्रभर भिजवून घेतलं होतं. मग दुसऱ्या दिवशी मी यांना मिक्सरमध्ये टाकून छान बारीक करून घेतली याची पेस्ट. मिक्सरमध्ये टाकून आपण याला छान असं मस्त बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्याचमध्ये आपल्याला 5-6 खजूरच्या बिया पण टाकायच्या आहे. त्याच्यामधल्या ज्या बिया असतात त्या मी बाहेर काढून टाकलेल्या आहेत. आणि याला एकदा आपण फिरवून घेऊया. मग याच्यामध्ये मिल्क टाकूया. 2 कप मिल्क टाकलेलं आहे. आणि आता आपण हे मस्त ग्लास असे हेल्दी ड्रिंक आपलं बनवून रेडी आहे जायच्या आधी. एनर्जी ड्रिंक हेल्दी असं आपलं बनवून रेडी आहे. चला तर मग आपण एन्जॉय करूया आजची डबा पार्टी.
भाजीच्या चमच्यानं घे तू खा आता. तुमच्या शेजारी आजीबाई बसलेल्या आहेत,
PhD झालेल्या.
PhD झालेल्या आहे.
नाही ग, वेगळेच म्हणते काहीतरी.
काय म्हणते ग काहीतरी?
निलिमा चालू कर. काय ग? निलिमा चालू कर. उत्तर तयार आहे इथं.
काय म्हणते ग?
पॅडी पॅडी काहीतरीच म्हणते ग, वेगळंच म्हणते.
CID म्हणते का?
CID नाही, PID नाही, PID PID काय?
मा.
PID PID म्हणते का?
PID म्हणजे PhD केली तिनं.
म्हणजे
PhD. हा.
PhD का PID झाला का?